कळंबोलीमध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी बदनामीसाठी खोटे आरोप करणाऱ्यांवर कारवाईची मागणी सकल मराठा समाज मंडळाने केली आहे. मंडळाने कळंबोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोलटे पाटील यांना दिलेल्या निवेदनात स्वर्गीय देशमुख यांच्या खुनात सहभागी असल्याचा आरोप करणाऱ्या बलभीम कराड आणि इतर समर्थकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच अंजली दमानिया आणि मनोज जरांगे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर कारवाई करावी असे म्हटले आहे. सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवणाऱ्यांवर आणि समाजात दंगल घडवण्याचे वातावरण निर्माण करणाऱ्यांवरही कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. समाजात शांतता टिकवून ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी अपेक्षा मंडळाने व्यक्त केली आहे.
निश्चितच स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी अमानुष अमानवी हत्या झालेली आहे, त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये सर्व पक्ष आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मोर्चे काढत आहेत. परंतु दुर्दैवाने काही जे समाजकंटक आहेत, म्हणजे आता वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा आहे म्हणून त्याच्या समर्थनार्थ पनवेल येथे, कळंबोली येथे काही वंजारी समाजाचे काही छोटेसे नेते आले होते आणि त्यांनी समाजकंटकच त्यांना म्हणावं लागेल, कारण पूर्ण संपूर्ण वंजारी समाज त्यांच्यासोबत नाही आहे अशी आमची माहिती आहे. काही लोक आले होते आणि त्यांनी सांगितलं की आपले जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करा. परंतु असे आम्ही ज्यावेळेस आता सिनियर पी आयना भेटलो आणि त्यांना विचारलं की साहेब असं असं त्यांचं झालं होतं, त्यांनी सांगितलं की त्यांचं आम्ही निवेदन घेतलेलं आहे, परंतु आजपर्यंत तरी तिथे गुन्हा दाखल झालेला नाही. आणि आम्ही त्यासाठी सकल मराठा समाज आलेलो होतो की हा जो ही जी हत्या आहे ही माणुसकीला काळीमा फासणारी हत्या आहे आणि इथे जर का समर्थन करण्यासाठी कोणाला असेल तर त्यांचे ते सुद्धा नत नतद्रष्ट आहेत. कारण अशा घटनेच्या विरुद्ध घटनेचं समर्थन करण्यासाठी जर का काही लोक येत असतील आरोपींचं तर ते चुकीचं आहे आणि त्यामुळे त्यांचीसुद्धा मानसिकता कळून येते. त्यामुळे त्यांनीसुद्धा आता सुधारणा करावी, जेणेकरून त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो पनवेल महानगरमध्ये तो बदलता कामा नये. जे चार पाच लोकांचे स्टेटमेंट दिले आहेत ते अतिशय चुकीचे दिलेले आहेत. ते कुठेतरी इथे सामाजिक सलोखा आहे. इथे पनवेलमध्ये, पनवेल महानगरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध जाती धर्माची लोकं आलेली आहेत इथे राहायला आणि ती एकत्रपणे गुन्ह्या गोविंद राहतात. परंतु अशा या चार लोकांमुळे इथे सामाजिक सलोखा बिघडू नये म्हणून आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने आज कळंबोली शहर पोलीस स्टेशनला इथे निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही योग्य ते तपास करून काय कारवाई करता ते करेल, कारण त्यांनी सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथे पनवेलमध्ये सामाजिक सलोखा बिघडता कामा नये. सर्व समाज गुन्ह्या गोविंदाने अठरा पगड बारा बोलतेदार एकत्र राहिले पाहिजेत, ही सकल मराठा समाजाची भूमिका इथं आम्ही मांडली आणि त्यानुसार त्यांनी त्या कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
जय शिवराय. आपल्या मराठा समाजाचे सरपंच होते संतोष देशमुख साहेब, यांच्यावरती जे निर्घृणपणे त्यांची हत्या केली गेली, खून केला गेला. आता त्यांना न्याय मिळवण्यासाठी धडपड चालू असताना आज कुठेतरी त्याला राजकीय वळण येत आहे आणि मुद्दामहून काही बंजारी समाजाचे समाजकंटक ह्याला राजकीय वळण देत, जातीय वेद जातीय वळण देत मुद्दामहून त्यांनी तक्रार केली आणि आपले जे संघर्ष योद्धा आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये तक्रार केली की इथे मुद्दामहून मराठा समाज ह्यांना विरोध करताय. पण आपला जो लढा आहे तो वेगळाच आहे की आपले संतोष देशमुख यांना न्याय मिळावा. त्याच्यावर जी निर्घृणपणे हत्या झालेली आहे, फक्त खंडणी वसूल वसुली करणाऱ्यांवर त्यांनी आरोप केला होता आणि त्याला विरोध केला होता. असं केलेलं असताना त्यांना निर्घृणपणे मारण्यात आलेलं आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्याला वाचवण्यासाठी हा सगळा खेळ निर्माण केलेला आहे. तर ह्याला कुठेतरी आपल्याला बांध घालायला घालायला हवा आणि जर आपण बांध घातला नाही तर पुढे ह्याचं खूप वेगळं वळण समाजाला निर्माण होईल. त्याच्यासाठी आपण आज इथे कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. असं आपण निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी कोणी प्रार्थना केलेली आहे आणि वंजारी समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत मराठा वंजारी म्हणून, ते कुठेतरी ह्याच्यावरती बंधन घालून, आळा घालून आपण ह्याच्यावर कारवाई करावी किंवा गुन्हा.